DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वडाळीभोई ता. 8 डिसेंबर. अतिवृष्टीग्रस्त पिकांच्या पंचनाम्यासाठी तहसीलदारांना निवेदन. मौजे वडाळीभोई येथे सप्टेंबर व ऑक्टोबर 2025 महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे द्राक्षबाग, इतर फळबागांसह सर्व पिकांचे मोठे नुकसान झाले होते. मात्र द्राक्षबाग व काही फळबागा वगळता इतर पिकांचे पंचनामे अद्याप न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत होती. या संदर्भात सर्व पिकांचे सुधारित व सरसकट पंचनामे तात्काळ करावेत, तसेच ग्रामस्तरीय समितीला आदेश देऊन झालेल्या वास्तविक नुकसानीचा अहवाल तयार करण्यात यावा, अशी मागणी आज दिनांक 8 डिसेंबर 2025 सोमवार रोजी करण्यात आली. हे निवेदन मा तहसीलदार सो यांना पुढील मान्यवरांच्या शुभ हस्ते सादर करण्यात आले. जि.प. नाशिकचे बांधकाम सभापती श्री कारभारी नाना आहेर, विनता पतसंस्थेचे चेअरमन श्री वसंतराव आहेर, ग्रामपंचायत सदस्य श्री शांताराम अण्णा जाधव, श्री ज्ञानेश्वर नाना जाधव, श्री अरुणभाऊ आहेर, श्री किरणराव जाधव. शेतकऱ्यांचे होत असलेले नुकसान लक्षात घेऊन पंचनामे तातडीने करून मदत उपलब्ध करून द्यावी, अशी जोरदार मागणी या निवेदनामधून करण्यात आली.